स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर गावकऱ्यांची प्रतीक्षा संपली. अखेर मंगी गावात पोहोचली महामंडळाची लालपरी. रायगाव तालुक्यातील मंगी या गावात आजवर महामंडळाची एस टी बस पोहोचली नव्हती. गावात जाण्यासाठी रस्ता झाल्यावर बसच येत नसल्याने गावकऱ्यांना पायपीट करावी लागत होती. ग्रामस्थांनी वारंवार मागणी केली व लोकप्रतिनिधींनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केल्यावर अखेर मंगी गावात बस सेवा सुरू झाल्याने गावकऱ्यांना दिलासा मिळाला. गेल्या अनेक वर्षापासून गावात एस टी बस येत नसल्याने गावकऱ्यांनी तसेच विद्यार्थ्यांनी बस सेवा सुरू करण्याची मागणी आदिवासी विकास मंत्री तथा रायगाव विधानसभेचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्याकडे केली होती. ही बाब मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी आगार प्रमुख रायगाव यांना सांगून मंगी गावात बस सुरू करण्याचे आगार प्रमुखांना सूचित केले. अखेर ग्रामस्थांची प्रतीक्षा संपली व रायगाव ते मंगी एस टी बस सेवा सुरू झाल्यामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. यामुळे येथील गावकऱ्यांना तालुकास्थळी जोडणे सुलभ झाले. सकाळी व सायंकाळी या दोन वेळेत बस सेवा सुरू केली असून शिक्षणासाठी बाहेरगावी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची यामुळे सोय झाली आहे. रायगाव वडकी मार्गे मंगी बस सेवा सुरू झाल्यामुळे आज सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता भाजपा तालुकाध्यक्ष छायाताई पिंपरे, अनिल राजूरकर, गणेश देशमुख, अनिल नंदुरकर, संदीप तेलंगे, शारदानंद जयस्वाल, रवी चौधरी, दिनेश गोवणे, निखिल शेळके, रमेश सरोदे, शुभम पायगन, धीरज जाडे यांनी एस टी बसची पूजा करून चालक वाहक यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. मंगी गावाला एस टी बस सुरू झाल्याबद्दल गावकऱ्यांनी आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके व भाजपा पदाधिकारी व परिवहन महामंडळाचे आभार मानले. यावेळी असंख्य गावकरी उपस्थित होते. आज आपण पाहताय रायगाव तालुक्यातील शेवटलं गाव मंगी. या गावात बसेस सुरू झाली पाहिजे याकरिता गावातील महिला नागरिकांनी अनेकदा वरिष्ठांना पाठपुरावा केला. ही बाब महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा रायगाव विधानसभेचे लोकप्रिय आमदार अशोकराव उईके यांना सांगितली. त्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या तालुकाध्यक्ष छायाताई पिंपरे त्यांना ही बाब सांगितली. या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आगार प्रमुख रायगाव यांना पाठपुरावा करत सांगितलं की या गावात बस पोहोचली पाहिजे. आज मंगी गावामध्ये बसेस पोहोचली आणि नागरिकांना आनंद झाला. त्यानिमित्त भारतीय जनता पार्टी तालुका रायगावचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आज या गावामध्ये आले आणि वाहन वाहक चालक यांचं स्वागत केलं. त्यानिमित्त आज सर्व गावकरी आनंदित आहे. अमोल सांगानी, A S twenty four news, Yavatmal. Bharatiya Janata पार्टीच्या कर्तव्यदक्ष तालुकाध्यक्ष आहे.
आज रायगाव तालुक्यातील शेवटलं छोटंसं गाव मंगी या गावात अनेक वर्षानंतर बस पोहोचली. आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेकदा पाठपुरावा केला, काय वाटते आज गावामध्ये बस सुरू झाली?
आज मला लोकांचा आनंद पाहून, यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला एवढी खुशी झाली. ज्यावेळी ह्या पा पाण्या पावसात माझ्याकडे क्रुझर भरून आले होते आणि हा जो धीरज झाडे आपला बूथ प्रमुख, हा म्हणे ताई तुम्ही कसंही करा पण म्हणे एवढं काम करा म्हणे, कारण आम्ही ब बसपासून वंचित आहोत म्हणे. तर मग यांच्यासोबतच गेली मी निवेदन द्यासाठी आणि वेळोवेळी आणि संतोष भाऊनी सुद्धा मला, सरचे जे पी ए आहे त्यांनी सुद्धा मला खूप साथ दिली. आणि आमच्या आपले महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री व पालकमंत्री चंद्रपूर आपले अशोक भाऊ उईके यांनी सुद्धा वरून मला सपोर्ट केला. आणि सगळ्यांच्या आणि एवढ्याच्या ताकदीमुळे हे झालं, कोण्या एकाच्यानं कामही होत नाही, सगळ्याचा साथ असल्याशिवाय होत नाही. त्यामुळे संघटन सर्वात महत्त्वाचं आहे, सगळ्यांनी मिळून काम करणे तेव्हा कोणतंही काम आपलं लवकर सफल होईल.
महामंडळाची तुझ्या गावामध्ये मंगी गावात लालपरी सुरू झाली, काय वाटते?
आम्हाला खूप आनंद होत आहे. खूपच मस्त वाटतंय. आज आम्हाला बस आली आमच्या गावात, आम्हाला शाळेत जाण्यासाठी. आमच्या गावात आतापर्यंत कोणतीच सुविधा नव्हती, अजून तरी आमच्या गावात बस आली नव्हती. आज पहिला दिवस की आमच्या गावात बस आली.
काय वाजवा.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री उईके साहेब आणि यांचे खूप आम्ही आभार मानतो की आमच्या गावात त्यांनी बस पाठवली.
छोट्याशा गावामध्ये आज बस सुरू झाली, आपण एक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहे, काय वाटते तुम्हाला गावात बस पोहोचली?
अतिशय आनंद झाला मला. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा या गावाने बस पाहिली. एका दर्याखोऱ्यात राहणारं हे मंगीसारखं गाव आणि हे गाव एका मुख्य रस्त्याने जोडलं. आत्ताच अलीकडे प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत आष्टोना ते दहेगाव असं पूर्ण खडीकरण आणि मजबूतीकरण झालेलं आहे. रस्ता अतिशय उत्तम आहे आणि इथच्या लोकांची, मंगीच्या लोकांची एक मागणी होती की आमच्या इथून पाल्य लोकविद्यालय खैरी इथे सात किलोमीटरपर्यंत चालत जात असते आणि त्यांना दळणवळणाचं कोणतंही एक साधन नाही आहे. आमच्या पाल्यांची होणारी हेळसांड आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान टाळावं यासाठी त्यांनी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष सौ छायाताईकडे पाठपुरावा केला. छायाताईंनी वरिष्ठ स्तरावर या विभागाचे आमदार तथा या राज्याचे आदिवासी विकास मंत्री श्री अशोकजी उईके यांच्याकडे सतत पाठपुरावा करून मंगीकरांची बसची जी मागणी आहे ती पूर्ण केली. आज मला अतिशय आनंद होत आहे आणि स्वातंत्र्यानंतर प्रथमच या गावाने एस टीचं तोंड पाहिलेलं आहे, त्यामुळे मला अतिशय आनंद झाला. भविष्यामध्ये सगळ्या लोकांनी संघटनेला महत्त्व देऊन एक विचारधारा आहे, भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे की राजकीय, आर्थिक आणि सामाजिक उत्थान जर करायचं असेल तर सगळ्यांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे, संघटनेला महत्त्व दिलं पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांचे हात बळकट केले पाहिजे. या निमित्तानं मला एवढंच बोलायचं.
माझं हर्षा ईश्वरराव शिंदे.
आपण मंगीला राहता, काय वाटते तुमच्या गावामध्ये अनेक वर्षानंतर आज महामंडळाची लालपरी आली, या लालपरीला पाहून काय वाटतंय तुम्हाला?
मंगीला. आम्हाला खूप आनंद झाला आणि आमच्या गावामध्ये आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी काहीच नव्हतं, म्हणून आम्हाला ही प्रयत्न करावे लागले आणि ते प्रयत्न आमचे सगळे पूर्ण झाले. पण याच्यामध्ये कोणी पण असं अडथळा आणेल तर तुम्ही लक्ष देऊ नका आणि बस आमची सुरूच राहू द्या, कायम करता. गरिबांच्या घरी गाडी वगैरे नसतात आणि त्यांना खूप त्रास होतात, म्हणून हे तुमची बस आम्हाला आवश्यक आहे, आमच्या मुलांना आवश्यक आहे, आम्हाला पण आवश्यक आहे आणि सगळ्यांनाच आवश्यक आहे. म्हणून ही बस तुम्ही बंद करू नका. तुमच्यापर्यंत कोणी पण येवो, पण ही बस बंद करू नका, अशी सगळ्यांना विनंती आहे.
काय सांगाल ताई आपण, तुमच्या गावामध्ये लालपरी आली आज?
हो, खूपच आनंद झाला ना. कधीच बंद करायची नाही, आम्हाला खूप अडचण आहे शाळेच्या मुलांसाठी, आम्हाला पण पैदल जावं लागतात कुठं पण, दवाखान्यात सुद्धा.
कोणी पण येवो.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.